Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
वेंगुर्लेवासियांचं अढळ श्रद्धास्थान असलेलं देवस्थान श्रीदेव मानसीश्वराचा जत्रोत्सव आज संपन्न होत आहे. यानिमित्त भाविकांनी काल रात्रीपासून दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत. वेंगुर्ले येथे खाडी किनारी असलेले प्रसिद्ध व जागृत देवस्थान श्रीदेव मानसीश्वर जत्रा ही शिडाची आणि बत्तीची जत्रा या नावाने प्रसिद्ध आहे. नवसाला पावणारा व भक्तांच्या हाकेला धावणारा अशी या देवाची ख्याती दूरवरती पसरली असून दिवसेंदिवस या धार्मिक स्थानाकडे भक्तांचा ओढा वाढत आहे. या देवस्थानचा जत्रोत्सव आज मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. वेंगुर्ले शिरोडा मार्गावरील हमरस्त्याला लागूनच हे देवस्थान आहे. या मार्गाने जाणाऱ्या भाविकांचे व पर्यटकांचे येथे आल्यावरती आपसुकच हात जोडले जाऊन ते देव मानसीश्वराच्या चरणी लीन होतात. जत्रोत्सवानिमित्त रस्त्याच्या कडेला आकर्षक रोषणाई, मंदिराला रंगरंगोटी करण्यात आली आहे. या देवासाठी खास करून भगवी निशाण, पेट्रोमॅक्स बत्त्या हे नवस म्हणून दिले जातात. हे येथील खास वैशिष्ट्य आहे. तसंच चुरमुऱ्याचे लाडू, शेंगदाणे लाडू, केळी, नारळ, घंटी अशा स्वरूपाचे नवसही भाविक लोक श्रद्धेने करतात. हे नवस बोलणं व नवस फेडणं यांसह देवदर्शनासाठी आज वार्षिक जत्रोत्सवा दिवशी भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली आहे. काल रात्रीपासूनच भाविकांनी श्रीदेव मानसीश्वराच्या दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.